जागतिक बाजाराचे कमकुवत संकेत, कच्च्या तेलाच्या दरात वाढ आणि परदेशी गुंतवणूकदारांकडून विक्रीला प्राधान्य यामुळे आज भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. दिवसभरात सेन्सेक्स 636 अंकांनी खाली आला आणि 80,737वर बंद झाला, तर निफ्टी 174 अंकांनी घसरून 24,452वर बंद झाला. आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं 2,40,000 कोटींचं नुकसान झालं.
आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचा प्रति बॅरेल दर 85 डॉलरवर गेलाय. तर युक्रेन रशिया युद्ध आणि पूर्व युरोपात राजकीय तसंच सामरिक तणाव वाढले आहेत. अमेरिका आणि चीन यांच्यात व्यापारी तणाव वाढतोय. या साऱ्याचा परिणाम म्हणून आज भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. सेन्सेक्स 636 अंकांनी घसरून 80,737वर बंद झाला, तर निफ्टी 174 अंकांनी घसरून 24,542वर स्थिरावला. आज सेन्सेक्सवरील 30 पैकी 29 शेअर्स लाल रंगात बंद झाले. अदानी पोर्टचा शेअर सर्वाधिक घसरला, तर Bajaj Finserv, Power Grid, IndusInd Bank, TCS, Maruti, UltraTech Cement, Axis Bank, Tata Motors, Tata Steel, L&T, NTPC हे शेअर्स 1.75% घसरले. विदेशी गुंतवणूकदारांनी आज भारतीय शेअर बाजारात विक्रीला प्राधान्य दिलं, त्यामुळं सुद्धा बाजारात घसरण झाली. एकूणच आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं 2.40 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.